नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन बाबतीत वित्त विभागाकडून मोठा निर्णय, आले नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 11 जून 2025 या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात वित्त विभागाकडून आले मोठे अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतन संदर्भात नवीन अपडेट, वित्त विभागाकडून घेण्यात आला महत्त्वपूर्ण निर्णय. काय निर्णय घेण्यात आला? कर्मचाऱ्याच्या संदर्भात कोणता निर्णय घेण्यात आला? दिनांक 10 जून 2025 रोजी झालेल्या वित्त विभागाच्या निर्णयाच्या संदर्भात चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. हा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे व सर्व विभागांना कळवण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर प्रकारच्या कपाती रद्द करण्याचा निर्णय वित्त विभागामार्फत घेण्यात आला. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन हे वित्त विभागाच्या निर्देशनानुसार दिले जातात. सदर वेतनातून कर्मचाऱ्यांच्या पतसंस्थामार्फत घेण्यात आलेल्या कपातीचे हप्ते पतसंस्था कपात केल्या जातात, परंतु अशा प्रकारच्या कपातीला आता वित्त विभागामार्फत रोख लावण्यात आला आहे. जिल्हा परिषद नाशिक येथे काही कर्मचारी संघटनेच्या अंतर्गत कलहामुळे सदर प्रकारच्या कपातीवर ग्रामसेवक संघटना मार्फत आक्षेप घेण्यात आलेला होता. यामुळे वित्त विभागाकडून अशा प्रकारच्या कपाती कर्मचाऱ्यांच्या थेट वेतनातून कपात करता सदर पतसंस्थेच्या कपाती ह्या कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यातून प्रत्यक्ष डायरेक्ट कपात केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांचे सर्व प्रकारचे वेतन प्रथम कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या विविध पतसंस्थेमधील कर्जाचे हप्ते तसेच पतसंस्थेचे हप्ते ची कपात केली जाईल आणि अशा प्रकारच्या सूचना सर्व विभागांना, विभाग प्रमुखांना वरील माहिती देण्यात आल्या आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you, thank you very much for watching this video.